सिच्युएशन बघा पहिला.
टाटा गाडरूम गावात तुम्हाला पाहिलं, मला सापडलं नाही.
हा का? नाही, मला या गर्दीत काय करता, मला विश्वास नाही या गर्दीत काय.
आता याला आपल्याला घ्यावं लागलं.
आयुष्यात फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेतला आहे मी, फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेतला आहे. म्हणजे की मी ना बसमध्येच बसलो आणि काय सांगू तुम्हाला, मला म्हणजे बसू पण नाही दिलं, तिकीट पण काढू नाही दिली. म्हणजे मी विमाननगरवरून बसलो, त्यानंतर मला वाघोलीला उतरायचं होतं, मी <laughs> बसलो बसलो काय, मला काय बसू पण नाही दिलं. एवढी जास्त भीड होती, तुम्ही तर बघितलंच असेल क्लिप्समध्ये. सो एवढी जास्त भीड होती, आम्हाला उभं पण राहू नाही दिलं. मला तिकीट तर जेव्हा मी पोचलो ना, म्हणजे 5 मिनटं बाकी आहे पोचायला, सो तेव्हा मी तिकीट काढली आणि त्या तिकीटवाल्यांना पण जागा नव्हती. बाप रे बाप, खरं तो पण अवघड याच्यामधून देत होता की मी आता कुठून देऊ तुम्हाला तिकीट, एवढी जास्त भीड आहे म्हणून. सो आता मग काही नाही, मग मी वाघोलीला उतरलो. त्यानंतर मग तिथं पण एक बसचा वेट केला 10 मिनटं, बट 10 मिनटात तर बस नाही आली. सो त्यानंतर मग काय ॲटो पकडला मी, ॲटोनंतर आलो आहे मी लोहगावला. सो आता जातो आहे मी घरी, माझं ऑफिस झालं होतं, तर मला बस भेटली होती तिकडून. बस एवढी जास्त भीड होती, तुम्ही तर बघितलंच असेल किती जास्त भीड होती. श्वास पण घेता नव्हता येत होतं बाबा, एकामेकाच्या अंगावर पडत होतो आम्ही, खरं खूप जास्त. आणि माझ्या बाजूला विचारताय की उतरायचं कुठून, उतरायचं कुठून, मला कळत पण नव्हतं कुठून उतरायचं. मग लास्ट स्टॉप वाघोलीच होता, सो वाघोलीला सगळ्या बस खाली झाली आहे ती पूर्ण. सो त्यामुळे सो आता मी जातो आहे घरी. चालू आहे तर ताई आज बनवणार आहे मोसंबीचा ज्यूस. सो आज मस्त ताई फर्स्ट टाईम बनवणार आहे, तो फर्स्ट टाईम बनवणार आहे ना, फर्स्ट टाईम बनवणार आहे. आणि मम्मी पप्पा इथं बसून आहे, यांच्या गोष्टी चालू आहे इथं, कसं आहे काय आहे, शिवला काय घेऊन द्यायचं आहे, आदित्यला
काही नाही. नाही नाही, काहीच नाही घेऊन.
काहीच घेऊन नाही देणार आहे काय? ठीक आहे ठीक आहे, बाहेर म्हणते काहीच घेऊन नाही देत आहे म्हणते. हां.
हम गरीब है.
अच्छा, हम गरीब आहे. आता ही मोसंबीचा ज्यूस बनवत आहे. आणि आज मम्मीनं जेवण आहे, जेवण काय केलं आहे?
नाही, आता करा.
आता करशील?
खिचडी.
काय आजचा मेनू काय? खिचडी. अच्छा, आज खिचडी आहे. तिखट की फिक्की?
तिखट.
तिखट फिक्की. अच्छा, तिखट खिचडी आहे. आई तुला काय?
मोसंबीची करू आता आपण बासुंदी.
काय?
वा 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 वा. होय, गणपती बाप्पा मोरया.
बघू दे. अरे वा, व्हेरी गुड.
आदित्य, आज काय मिळाल?
मोसंबीचा ज्यूस दाखव. अरे वा, तू केला? आता पिऊन बघतो. हे काहून कसा झालाय? हे कसा झालाय?
कडू.
अरे बापरे.
साखर.
हिनं मोसंबीचा ज्यूस पेलाय आणि त्याच्यामध्ये कडू झालाय तो. मी पिऊ की आता? ए, साखर टाक याच्यामध्ये, साखर टाक. नाही नाही, साखर टाक बाबा, साखर टाकतो आणि मग पितो.
टाकल्या.
ठीक आहे, ॲव्हरेज बनवलं प्रणित आहे. ठीक आहे, मतलब मस्त म्हणजे ॲव्हरेज. हे कसं ॲव्हरेज आहे? पुरं आंबट आहे. ते साखर टाकले तर बरं वाटत आहे.
बरं वाटतं.
बट चांगली बनवली आहे तिनं.
घोळ ना, घोळ ना.
बोललाय मी, मस्त आहे, छान आहे. तर इथं आता जेवणाची तयारी चालू आहे. कांदा टमाटर कट करत आहे मम्मी. मम्मी यार, कट एक नंबर करता येते तुला. कांदा टमाटर एक नंबर, खरंच ना, जबरदस्त. सो आज आहे खिचडी, तिखट खिचडी आहे खरंच. मम्मी इकडे बघ, त्या हाताची खिचडी म्हणजे खरंच. इकडे तर बघ, लाजू नको. एक नंबर खिचडी आहे त्या हाताची, खरंच ना. तर गाईज, खिचडी झाली आहे, लोणचं आहे आणि खिचडी आहे. तर जेवण करतो. जेवण वगैरे झालं आहे. मम्मी, मी, पप्पा, ताईनं जेवण केलं आहे. तर खरं आजचा दिवस ना एवढा भारी झाला आहे माझा. मेन म्हणजे बसमध्ये एवढी जास्त भीड होती आणि अजून एक ताईने एक ज्यूस बनवला होता, खूप आंबट होता. सो त्यामुळे खरं लय भारी यार आजचा दिवस ना, लय भारी. बस आणि ताईनं बनवलेला ज्यूस. सो गाईस, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Good night guys, bye.